भारताच्या कारवाईत पाकिस्तानच्या 11 सैनिकांचा खात्मा. ऑपरेशन सिंदूरवर पाकिस्तानचा अखेर कबुलीनामा. आर्मीचे 6 आणि एअरफोर्सच्या 5 जवानांचा समावेश. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये चकमक, 3 दहशतवाद्यांचा खात्मा. पहलगाममधील दहशतवाद्यांचा शोध सुरूच. दहशतवाद्यांवर 20 लाखांचं बक्षीस जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आदमपूर एअरबेसवर. पंतप्रधान मोदींचा जवानांसोबत संवाद. संरक्षण मंत्र्यांच्या घरी महत्वाची बैठक. तीनही सैन्य दलाचे प्रमुख बैठकीला उपस्थित. ऑपरेशन सिंदूर, पाकवरील कारवाईनंतर आढावा. मंत्री उदय सामंतांनी घेतली Raj Thackeray ंची भेट. चहा प्यायला आलो होतो, राजकीय चर्चा नाही, सामंतांची माहिती. मुंबईत ठाकरे गटाला धक्का. तेजस्विनी घोसाळकरांनी दिला राजीनामा. अंतर्गत गटबाजीला कंटाळून निर्णय. एसएससी बोर्डाचा 10वीचा निकाल 94.10%. यंदाही मुलींचीच बाजी. कोकण विभाग अव्वल.